नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Swapnil Kandalkar आपले सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मिडल स्कूल scholarship exam पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती इयत्ता पाचवी, विषय इंग्रजी, Formation of word using given letter of the alphabet. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवीच्या इंग्रजी विषयातील Formation of word using given letter of the alphabet या सब युनिटविषयी माहिती बघणार आहोत. काही प्रश्नांचा सराव या ठिकाणी करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, लेटर ऑफ अल्फाबेटमधील Formation of word using given letter of the alphabet या प्रकारच्या स्वाध्यायात पुढील प्रकारचे प्रश्न विचारले जातील. आता म्हणजे हा जो स्वाध्याय आहे, या स्वाध्यायामध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातील, त्याचे उत्तरे कशा प्रकारे शोधायचे आहे, याविषयी आपण थोडक्यात माहिती घेऊया. बघा, या ठिकाणी जे प्रश्न विचारले जातील तर प्रश्न कसे असतील, गाळलेले अक्षर किंवा अक्षराचा समूह निवडून अर्थपूर्ण शब्द तयार करा. आता या ठिकाणी काय असेल, Alphabets, group of the alphabets, group of alphabet, बरोबर. म्हणजे गाळलेले अक्षर, एखाद्या शब्दामधील काही अक्षरे गाळलेली असतील, बरोबर, किंवा अक्षरांचा समूह म्हणजेच ग्रुप ऑफ अल्फाबेट त्या ठिकाणी गाळलेला असेल आणि त्यात योग्य गाळलेल्या अक्षरांची निवड करून आपल्याला अर्थपूर्ण शब्द तयार करायचे आहे. अशा प्रकारचा अशा प्रकारचे काही प्रश्न विचारले जातील. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो बघा, पहिले, मधले अथवा शेवटचे अक्षर घेऊन नवीन शब्द तयार करणे. आता या ठिकाणी दुसरा प्रकार काय आहे तर पहिले, मधले अथवा शेवटचे अक्षर घेऊन नवीन शब्द तयार करणे. म्हणजे या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो काही शब्द दिले जातील, बरोबर, आणि त्या शब्दाचे म्हणजे या ठिकाणी समजून घ्या कॅट, मॅट, पॅट, बॅट, बरोबर. आता या ठिकाणी काय आहे माहिती का, या ठिकाणी असा प्रश्न विचारला जाईल की पहिला पहिले अल्फाबेट्स पहिले अल्फाबेट्स घेऊन अर्थपूर्ण शब्द तयार करा किंवा मधले अल्फाबेट्स घेऊन अर्थपूर्ण शब्द तयार करा किंवा शेवटचे अल्फाबेट घेऊन अर्थपूर्ण शब्द तयार करा. अशा प्रकारचे प्रश्न या ठिकाणी विचारले जातील. त्यानंतर जो तिसरा प्रकार आहे, तिसरा प्रकार काय आहे तर तिसरा प्रकार आहे शब्दांचे योग्य स्पेलिंग ओळखणे. म्हणजे काय असेल, शब्द दिलेला असेल आणि त्या शब्दाचे चार पर्याय दिलेले असतील, बरोबर, आणि त्या चार पर्यायापैकी त्या ठिकाणी आपल्याला विचारले जाईल की योग्य स्पेलिंग असलेला शब्द किंवा पर्याय निवडा. अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातील. त्यानंतर गटातील वेगळा शब्द ओळखणे. बघा, या ठिकाणी अजून एक प्रकार आहे गटातील वेगळा शब्द ओळखणे. आता जसं की ते शब्द आपल्याला शब्द दिले जातील, मग ते शब्द एका कॅटे ठराविक कॅटेगरीचे असतील, म्हणजे फळांचे शब्द असतील किंवा व्हेजिटेबल्स असतील किंवा ॲनिमल्स असतील, पेट ॲनिमल असेल, वाईल्ड ॲनिमल असेल, यांचे शब्द दिलेले असतील. पण त्यातला एखादा शब्द असा असेल की तो त्या कॅटेगरीमधला नसेल, बरोबर. आणि तो शब्द त्या कॅटेगरीमधला नसल्यामुळे आपल्याला त्या शब्दाची शोधायचा आहे, त्या शब्दाची निवड करून आपल्याला योग्य वर्तुळाला, योग्य पर्यायाच्या वर्तुळाला आपल्याला रंगवायचे, अशा प्रकारचे एक प्रश्न त्या ठिकाणी असेल. त्यानंतर बघा, अंकाची योग्य प्रमाणे मांडणी करून अर्थपूर्ण शब्द तयार करा. म्हणजे काय असेल की जे अल्फाबेट दिलेले असतील त्या अल्फाबेट्सचे काही नंबर्स असतील, बरोबर. म्हणजे जसं की A B C D, A to Z. आता या ठिकाणी बघा ए टू झेड हे जे अक्षर आहे, ए एक नंबरला आहे, बरोबर, झेड ट्वेंटी सिक्स नंबरला आहे, बरोबर, सव्वीस नंबरला आहे. असे प्रत्येक जे अल्फाबेट्स आहे, जसं की ए बी सी डी, एक दोन तीन चार, असे हे त्या ए बी सी डी अल्फाबेट्सचे क्रमांक आहे, बरोबर. आता हे जे क्रमांक आहे हे क्रमांक दिलेले असतील आणि ते क्रम योग्य क्रमांकांचा अंकांची योग्य प्रमाणे मांडणी करून आपल्याला त्या ठिकाणी अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारले जातील. गाळलेले अक्षर किंवा अक्षराचा समूह निवडून अर्थपूर्ण शब्द तयार करा, बरोबर. त्यानंतर पहिले मधल्या अथवा शेवटचे अक्षर घेऊन नवीन शब्द तयार करा किंवा मग योग्य शब्दांची योग्य स्पेलिंग ओळखा किंवा गटातील वेगळा शब्द ओळखा किंवा अंकांची योग्य प्रमाणात मांडणी करून अर्थपूर्ण शब्द तयार करा. असे वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आपल्याला या formation of word using given letters of the alphabet उपघटकामध्ये विचारण्यात येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या ह्या ज्या घटक आहे या घटकाविषयी आपण माहिती बघितली. तर आपण या ठिकाणी काय आहे तर आपण काही प्रश्न घेऊया आणि ते प्रश्न सोडवण्याचे प्रयत्न करूया करूया म्हणजेच ते प्रश्न सोडवूया आणि त्याच्या योग्य पर्यायाची निवड करून योग्य उत्तर शोधूया. तर त्यासाठी काही प्रश्न आहेत, तर चला विद्यार्थी मित्रांनो आपण प्रश्नाकडे जाऊया. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला प्रश्नांचा सराव घ्याय घ्यायचा आहे, परंतु प्रश्नांचा सराव घेण्यापूर्वी आपल्याला काही महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी माहीत असणं आपल्याला विद्यार्थी मित्रांनो अतिशय गरजेचं आहे. तर काय महत्त्वाचं अस माहीत असले पाहिजे आपल्याला, इथं जो आपला उपघटक आहे formation of word using given letter of the alphabet, याच्यामध्ये काय आहे तर अल्फाबेट्सचा वापर करून आपल्याला वर्ड फॉर्मेशन करायचं आहे, म्हणजे शब्द तयार करायचे आहे. मग याच्यामध्ये आपले अल्फाबेट्स कुठले आहेत तर बघा कॅपिटल लेटर्स आहेत. कॅपिटल लेटर्स कॅपिटल लेटर्समध्ये बघा A B C D, ही कॅपिटल लेटर्स म्हणजे मोठी लिपी आपण त्याला थोडक्यात म्हणतो. त्यानंतर स्मॉल लेटर्स आहे त्याला आपण छोटी लिपी म्हणतो. हे अशा प्रकारचे हे अल्फाबेट्स आहे. त्यानंतर आता विद्यार्थी मित्रांनो आपल्याला अजून एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची, आपल्याला हे जे अल्फाबेट्स दिलेले आहेत, हे जे आपला अल्फाबेट्स दिलेले आहेत याचा क्रमांकसुद्धा आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. जसं काय एक नंबरला ए, त्यानंतर दोन नंबरला बी, तीन नंबरला सी, चार नंबरला डी, सात नंबरला जी, बरोबर, दहा नंबरला जे, म्हणजे यांचे नंबर आपल्याला माहीत असले पाहिजे ए टू झेड पर्यंत. एकूण आता इंग्रजीमध्ये एकूण अल्फाबेट्स किती आहेत तर एकूण ट्वेंटी सिक्स अल्फाबेट आहे. किती? ट्वेंटी सिक्स अल्फाबेट आहे. लक्षात ठेवा, ट्वेंटी सिक्स अल्फाबेट आहे म्हणजे सव्वीस इंग्रजी मुळाक्षरे आहेत, बरोबर. आता त्यामध्ये कॅपिटल आणि स्मॉल, बरोबर. आता कॅपिटल लेटर्सचा जो वापर आहे तो ठराविक ठिकाणी केला जातो, बाकी स्मॉल लेटर्स जे आहेत, बरोबर, तर त्या स्मॉल लेटर्सचा मोस्टली वापर केला जातो, बरोबर. आता त्या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपल्याला काय बघायचं आहे तर आपल्याला आपल्या या अल्फाबेट्सचे नंबर माहीत असले पाहिजे. मग आपण ही गोष्ट लक्षात ठेवायची, जसं की एक नंबरला ए, बरोबर, मग डीचा नंबर किती आहे? चार आहे. जेचा नंबर किती आहे? दहा आहे. त्यानंतर डब्ल्यूचा नंबर किती आहे? तेवीस आहे. झेडचा नंबर किती आहे? सव्वीस आहे. एकूण मुळाक्षरे किती आहे? सव्वीस इंग्रजी मुळाक्षरे म्हणजेच अल्फाबेट्स आहेत. ही काही महत्त्वाची माहिती होती. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो बघा, या ठिकाणी question number one, select the group of letter to form the name of a thing used in rainy season. Select the group of letter form the name of a thing used in the rainy season. पावसाळ्यात वापरल्या जाणारे एका वस्तूचे नाव तयार करण्यासाठी योग्य अक्षरांचा समूह निवडा. आता विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी माझ्याकडून एक चूक झालेली आहे, तर ती चूक काय आहे, मी ज्यावेळेस ही पी पी टी तयार केली त्यावेळेस बघा मी या ठिकाणी dash M E L A असा एक अक्ष गाळलेल्या अक्षरांचा गट घेतलेला आहे. तर तो गट या ठिकाणी बघा विद्यार्थी मित्रांनो मी दुरुस्त करतो, dash M dash R E L dash A असा असणार आहे. मग या ठिकाणी तर विद्यार्थी मित्रांनो आपल्याला यापासून एक शब्द तयार करायचा आहे. काय विचारलंय आपल्याला, इन्स्ट्रक्शन काय दिलेले आहे, पावसाळ्यात वापरल्या जाणाऱ्या एका वस्तूचे नाव तयार करण्यासाठी अक्षरांचा समूह निवडा. Select the group of letter form the name of a thing used in rainy season, बरोबर. मग यामध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो, ते अम्ब्रेला या शब्दाचं स्पेलिंग काय ते जर तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही या ठिकाणी लिहून ठेवू शकता. U B L, बघा U M B R E double L A umbrella हे शब्द, हे स्पेलिंग आहे. तुम्हाला स्पेलिंग माहीत असेल तर तुम्ही यातला म्हणजे स्पेलिंग लिहू शकता यू बी एल. मग यू बी एलचा पर्याय कुठे आहे? पर्याय क्रमांक दोन, म्हणजे पर्याय क्रमांक दोनचे उत्तर बरोबर आहे. पर्याय क्रमांक दोनच्या वर्तुळाला आपल्याला या ठिकाणी रंगवायचे आहे. परंतु जर समजा आपल्याला <clears throat> spelling जरी माहीत नसेल तरी आपण प्रोनाऊन्सिएशनवरून आपण काय करू शकतो, प्रोनाऊन्सिएशनवरून आपण या ठिकाणी अम्ब्रेला हा शब्दाची हा पर्याय या ठिकाणी पर्यायाचा शोध घेऊ शकतो. आता अम्ब्रेला असा होईल का उच्चार? होणार नाही, बरोबर. त्यानंतर अम्ब्रेला हा उच्चार होईल. आता पर्याय क्रमांक दोन वरती तुम्ही गेल्यानंतरच तुम्हाला लगेच एक अंदाज येईल की नाही बुवा पर्याय क्रमांक दोनचं उत्तर बरोबर आहे, U M B R E L L A umbrella शब्द तयार होतो आणि पर्याय क्रमांक दोनचं उत्तर बरोबर आहे. त्यानंतर तिसरा पर्याय सुद्धा आपल्याला पडताळून बघाय, अमटेला असं होतं होईल का? नाही. त्यानंतर अमरेला असं होईल का? नाही होणार. म्हणजे पर्याय क्रमांक दोनचं उत्तर बरोबर आहे. पर्याय क्रमांक दोनच्या वर्तुळाला आपल्याला या ठिकाणी रंगवायचे आहे. आता question number two, find the name of professional from the given letter. काय प्रश्न विचारलेला आहे? Find the name of professionals from the given letter. पुढील अक्षरातून एका व्यावसायिकाचे नाव ओळखा. म्हणजे या ठिकाणी काय केलेलं आहे, आपल्याला एका व्यावसायिकाचे नाव ओळखायला सांगितलेले आहे. मग आता या ठिकाणी बघा काय, या ठिकाणी आपण ज्यावेळेस पर्यायाचे वाचन करूया, बरोबर. मग पर्यायाचे वाचन केल्यानंतरच आपल्या लक्षात येईल का कार्पेंटर, मग आपल्याला माहीत पाहिजे कार्पेंटर या शब्दाचा मराठी अर्थ माहीत पाहिजे किंवा कार्पेंटर हे प्रोफेशन आपल्याला माहीत पाहिजे. आणि त्या कार्पेंटर फक्त प्रोफेशन माहीत असून उपयोग नाही, तर आपल्याला या ठिकाणी कार्पेंटर या शब्दाचा काय तर स्पेलिंग माहीत, स्पेलिंग सुद्धा माहीत असणे आवश्यक आहे. मग या ठिकाणी बघा पर्याय क्रमांक एक कार्पेंटर हे हे जे स्पेलिंग आहे हे स्पेलिंग बरोबर आहे का? नाही, हे स्पेलिंग चुकीचं आहे. पर्याय नंबर दोनचं पण स्पेलिंग बरोबर आहे का? नाही, हे पण स्पेलिंग चुकीचं आहे. आता पर्याय नंबर तीन, पर्याय नंबर तीन मध्ये बघा C A R P E N T E R हे स्पेलिंग बरोबर आहे, म्हणजे पर्याय नंबर तीन, पर्याय क्रमांक तीनचं उत्तर बरोबर आहे. म्हणून या ठिकाणी आपण पर्याय क्रमांक तीनच्या वर्तुळाला रंगवणार आहे. आता या ठिकाणी बघा विद्यार्थी मित्रांनो, question number three, select the first letter of each of the word given in the box and form a new word. Select the group of to which the word belong to. आता या ठिकाणी जो प्रश्न विचारलेला आहे, प्रश्न आपण व्यवस्थित समजून घेण्यात घ्यायचा आहे. प्रश्न काय दिलेला आहे? पुढील चौकटीत दिलेल्या प्रत्येक शब्दातील पहिले अक्षर घेऊन नवीन शब्द तयार करा आणि त्या शब्दाशी संबंधित योग्य गट पर्यायातून निवडा. आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी हे जे शब्द दिलेले जसे की नोट, गोट, मॅन, अँट आणि ऑक्स, यापासून आपल्याला काय करायचं आहे, यापासूनचे पहिले शब्द आपल्याला घ्यायचे. काय करायचे? पहिले अक्षर घ्यायचे, सॉरी शब्द घ्यायचे नाही, पहिले अक्षर म्हणजेच काय, अल्फाबेट्स घ्यायचे आहे. मग पहिले अल्फाबेट्स कुठले आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो बघा या ठिकाणी पहिले अल्फाबेट्स आहे N N G M A O. मग आता याच्यापासून काय शब्द तयार होऊ शकतो? बघा काय शब्द तयार होऊ शकतो, तर एक मोठा मोठी आपण अंदाज केला तर आपल्या लक्षात येईल की यापासून मँगो शब्द तयार होऊ शकतो. कुठला? M A N G O, mango. Mango हा शब्द तयार होतो होऊ शकतो. आता मँगो हा शब्द तयार झालेला आहे. मग आता मँगो हा शब्द कोणत्या कॅटेगरीमध्ये आहे? मँगो व्हेजिटेबल आहे, फ्लावर आहे, नट आहे का फ्रुट्स आहेत? तर बघा या ठिकाणी मँगो काय आहे, तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो मँगो फ्रूट आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक तीनचे उत्तर बरोबर आहे. पर्याय क्रमांक तीनच्या वर्तुळाला आपल्याला या ठिकाणी रंगवायचे आहे. आता विद्यार्थी मित्रांनो पुढचा प्रश्न दिलेला आहे, fill in the blank to find the object used to speak to a person without meeting him her. आता या ठिकाणी हा सुद्धा प्रश्न आपल्याला व्यवस्थित समजून घ्यायचा आहे. आपल्याला प्रश्न फक्त इंग्रजी भाषेतच विचारलेले असतील, मराठी इन्स्ट्रक्शन दिलेले नसतील, त्यामुळे आपण प्रश्न व्यवस्थित वाचून घ्यायचा. फिल इन the blank, आता फिल इन the blank रिकामी जागा भरायची आहे. To the find of find the object used to speak म्हणजे अशी एक वस्तू का जी बोलण्यासाठी केव्हा म्हणजे पर्सन्स विदाउट मीटिंग हर म्हणजे ते समोरासमोर नसताना बोलण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या वस्तूची, म्हणजे काय एखाद्या व्यक्ती व्यक्तीला न भेटता त्याच्याशी किंवा तिच्याशी बोलण्यास मदत करणाऱ्या वस्तूचे नाव पूर्ण करा. मग आपण एकमेकांना भेटण्या म्हणजे समोरासमोर नसताना आपण एकमेकाशी गप्पा मारतो किंवा आपण एकमेकाशी चर्चा करतो किंवा बोलतो, तर ते आपण कशा पद्धतीने बोलतो, तर आपण मोबाईलवर बोलतो, बरोबर, किंवा टेलिफोनवर बोलतो. मग या ठिकाणी शब्द जो दिलेला आहे, या ठिकाणी हे जे अल्फाबेट्स दिलेले आहे या अल्फाबेट्सहून आपल्याला एक अंदाज येतो की आपण टेलिफोनद्वारे संवाद साधू शकतो एकमेकाशी, समोरासमोर नसताना एकमेकाशी आपण टेलिफोनद्वारे संवाद साधू शकतो. मग आता टेलिफोन शब्दाची योग्य स्पेलिंग आपल्याला या ठिकाणी लिहायचे. मग या ठिकाणी काय येईल टी आणि या ठिकाणी काय येईल पी.
P हा झाला टेलिफोन शब्द. मग या ठिकाणी पर्याय कोणता निवडला आपण, तर पर्याय क्रमांक एक टी एन पी टेलिफोन हा शब्द तयार होतो. पर्याय क्रमांक एकचे उत्तर बरोबर आहे. पर्याय क्रमांक एकच्या वर्तुळाला आपल्याला या ठिकाणी रंगवायचे आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी question number fifth, rearrange the given letters in correct order and select the name of bird. आता या ठिकाणी काय आहे, rearrange the given letters in correct order, म्हणजे आपल्याला काय करायचं आहे या ठिकाणी योग्य क्रमाने मांडणी करायची. कशाची मांडणी करायची आहे, अल्फाबेट्सची. काही अल्फाबेट्स आपल्याला या ठिकाणी दिलेले, लेटर्स आपल्याला या ठिकाणी दिले आणि त्या लेटर्सची योग्य मांडणी करून आपल्याला काय करायचं आहे, एका पक्षाच्या नावाची निवड करायची किंवा एका पक्षाचं नाव निवडायचं आहे. म्हणजे खाली पर्याय दिलेला आहे, त्या पर्यायामधून आपल्याला निवडायचे. आता आपल्याला या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो कुठले अल्फाबेट्स दिलेले, आर सी डब्ल्यू ओ. यापासून कुठला शब्द तयार होईल, तर बघा C R O W crow हा शब्द तयार होईल. पर्याय क्रमांक दोनचे उत्तर बरोबर आहे, म्हणजे पर्याय क्रमांक दोनचे उत्तर बरोबर आहे. पर्याय क्रमांक दोनच्या वर्तुळाला वर्तुळाला आपल्याला या ठिकाणी रंगवायचे आहे. Question number six, choose the correct name of the fastest mean of transport from the given option. आता या ठिकाणी काय जे choose the correct name of the fastest mean म्हणजे काय, जलद गतीने प्रवास करणाऱ्या साधनाचे आपल्याला काय करायचे आहे, पर्यायामधून योग्य नाव निवडायचे आहे. मग आता या ठिकाणी बघा विद्यार्थी मित्र मित्रांनो, पर्यायामधून आपल्याला योग्य काय करायचे आहे, योग्य नाव किंवा स्पेलिंग असेल की आपल्याला काय करायचे आहे या ठिकाणी निवडायचे आहे. मग आता या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपण बघूया, या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपल्याला काय माहीत असणं गरजेचं आहे, तर एरोप्लेन म्हणजे जलद गतीने आपण प्रवास करू शकतो, तर असं जे साधन म्हणजे मीन्स ऑफ ट्रान्सपोर्ट कुठलं आहे, तर एरोप्लेन आहे. तर मग आता या ठिकाणी आपण यो एरोप्लेन हा जो शब्द या ठिकाणी जे पर्याय दिलेले त्या पर्यायामधून योग्य पर्याय आपण निवडूया. हे जे एरोप्लेन हे जे नाव आहे, हे जे स्पेलिंग आहे हे या ठिकाणी स्पेलिंग मिस्टेक आहे. त्यानंतर एरोप्लेन हे सुद्धा स्पेलिंग मिस्टेक आहे. त्यानंतर तिसरं एरोप्लेन हे अतिशय योग्य असं काय आहे, स्पेलिंग आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक तीनचं उत्तर बरोबर आहे. म्हणून आपण पर्याय क्रमांक तीनच्या वर्तुळाला वर्तुळाला आपल्याला या ठिकाणी रंगवायचे आहे. आता विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी बघा, या ठिकाणी आपल्याला काय केलेलं आहे, choose the correctly spelled word. आता choose the correctly spelled word म्हणजे काय, योग्य स्पेलिंग असलेला शब्द आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. काय करायचं आहे आपल्याला या ठिकाणी योग्य स्पेलिंग असलेला शब्द आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. मग आता या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपल्याला जे शब्द दिलेले तर ते शब्द आपल्याला या ठिकाणी काळजीपूर्वक बघायचे आहे. आपण काळजीपूर्वक शब्द बघायचे, शब्दांचे जे स्पेलिंग आहे ते स्पेलिंग आपल्याला या ठिकाणी बघून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला ठरवायचे आहे की कोणतं स्पेलिंग बरोबर आहे आणि त्या योग्य पर्यायाची निवड करायची आहे. आता कॉम्पिटिशन हा हे जे स्पेलिंग आहे हे या ठिकाणी पी I P E पाहिजे होता, हे चुकीचं आहे. त्यानंतर हे जे कॉम्पिटिशन आहे C O M P E T I T I O N हे जे स्पेलिंग आहे हे स्पेलिंग बरोबर आहे. म्हणजे आपण ज्यावेळेस पर्याय एक आपला या ठिकाणी कट झाला, पर्याय दोनवर गेल्यानंतर आपल्याला योग्य उत्तर मिळालं, त्यामुळे पर्याय क्रमांक दोनच्या वर्तुळाला आपल्याला रंगवायचे आहे. आता तुम्ही म्हणणार बुवा आपण पर्याय क्रमांक तीन आणि चार आपण त्यांची पडताळणी केलीच नाही, तर बघा पर्याय क्रमांक तीनचं सुद्धा स्पेलिंग जे आहे ते मिस्टेक आहे आणि पर्याय क्रमांक चारचं सुद्धा स्पेलिंग मिस्टेक आहे. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर बरोबर असल्याने पर्याय क्रमांक दोनच्या वर्तुळाला आपल्याला या ठिकाणी रंगवायचे आहे मित्रांनो. आता या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो question number eight, arrange the number prop numbers properly and make the meaningful word. काय विचारलंय या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, arrange the numbers properly and make the meaningful words. हा जो प्रश्न आहे दोन हजार एकोणावीसच्या स्कॉलरशिप स्कॉलरशिप एक्झाममध्ये आलेला प्रश्न आहे. तर आता या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो कसं करायचं आहे आपल्याला, या ठिकाणी आपल्याला काय दिलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला अल्फाबेट्स दिलेले, इथे अल्फाबेट्स दिलेले, त्या अल्फाबेट्सच्या खाली या ठिकाणी आपल्याला काय दिले, नंबर्स दिलेले. आपल्याला काय करायचं आहे त्या ठिकाणी, आपल्याला काय करायचे, अंकांची योग्य क्रमाने मांडणी करायची. काय करायचे तर आपल्याला या ठिकाणी अंकांची अंकांची योग्य क्रमाने मांडणी करायची आणि योग्य क्रमाने मांडणी करून आपल्याला या ठिकाणी अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आहे. तर आता या ठिकाणी बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण अर्थपूर्ण शब्द तयार करण्यासाठी या ठिकाणी बघा आपण एक एक नंबरला काय ओ, चार नंबरला या ठिकाणी जे, त्यानंतर पाच नंबरला या ठिकाणी यू, त्यानंतर दोन नंबरला या ठिकाणी आर, त्यानंतर सहा नंबरला या ठिकाणी एन, सात नंबरला या ठिकाणी वाय आणि तीन नंबरला या ठिकाणी ई. अर्थपूर्ण शब्द तयार होतो का? नाही. म्हणजे पर्याय क्रमांक एक या ठिकाणी कट झालेला आहे. पर्याय क्रमांक दोनच्या आपण आता या ठिकाणी शब्द तयार करून बघूया. आता या चार नंबरला आहे जे, बरोबर, एक नंबरला आहे ओ, सात नंबरला आहे वाय. आता जॉय शब्द तयार झाला, बरोबर, पण दोन नंबरला आहे आर, त्यानंतर सहा नंबरला आहे एन, तीन नंबरला आहे ई आणि पाच नंबरला आहे यू. आता हा सुद्धा अर्थपूर्ण शब्द या ठिकाणी नाही, त्यामुळे पर्याय क्रमांक दोन सुद्धा येत नाही, बरोबर. त्यानंतर आता पर्याय क्रमांक तीन आपण या ठिकाणी शब्द तयार करूया. जे, चार नंबरला जे, एक नंबरला ओ, बरोबर, पाच नंबरला यू, त्यानंतर दोन नंबरला आर, त्यानंतर सहा नंबरला एन, त्यानंतर तीन नंबरला ई आणि सात नंबरला वाय, बरोबर. सात नंबरला काय आहे तर सात नंबरला वाय या ठिकाणी दिलेला आहे. तर या ठिकाणी जर्नी हा शब्द तयार होतोय. कुठला? जर्नी हा शब्द तयार होतोय. पर्याय क्रमांक तीन अर्थपूर्ण शब्द या ठिकाणी तयार झालेला आहे आणि त्यामुळं पर्याय क्रमांक तीनच्या वर्तुळाला आपल्याला रंगवायचे आहे. पर्याय क्रमांक चार चा सुद्धा अर्थपूर्ण शब्द या ठिकाणी तयार होत नाही मित्रांनो. आता या ठिकाणी question number nine, complete the name of a thing we used to collect the waste. आता या ठिकाणी काय आहे, आपल्याला एक अक्षरगट दिलेला आहे आणि त्या अक्षरगटामधले काही जे अक्षर आहेत, अल्फाबेट्स आहेत, ते अल्फाबेट्स त्या ठिकाणी डॅश डॅश आपल्याला दिलेलं आहे. आपल्याला काय करायचं आहे, त्या ठिकाणी योग्य म्हणजे जे कचरा टाकण्याकरिता वापरण्यात येणारी योग्य वस्तूचे नाव पूर्ण करायचे आहे. आता आपल्याला वस्तूचे नाव दिलेले आहे पण ते आपल्याला वस्तूचे नाव अर्धे अधुरे दिलेले आहे. मग आपल्याला काय करायचं आहे, योग्य पर्याय निवडून ते नाव काय करायचे आहे, पूर्ण करायचे आहे, बरोबर. तर आता यासाठी आपल्याला काय आहे, कचरा टाकण्यासाठी, बरोबर. मग आता कचरा टाकण्यासाठी आपण काय वस्तू वापरतो, तर आपण डस्टबिन वापरतो. काय वापरतो? डस्टबिन. मग आता बघा, डस्ट पॅन वापरतो का आपण मित्रांनो? नाही. डस्टबिन वापरतो का आपण? नाही. या ठिकाणी तिसरा पर्याय डस्टबिन आहे आणि चौथा डस्टर वापरतो का? नाही. म्हणजे आता विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी बघा, आपण डस्ट पॅन वापरत नाही, डस्टबिन वापरत नाही, डस्टर वापरत नाही, आपण डस्टबिन वापरतो. म्हणजे पर्याय क्रमांक तीनचे वर उत्तर बरोबर आहे. या ठिकाणी आपल्याला पर्याय क्रमांक तीनच्या उत्तराला, वर्तुळाला आपल्याला या ठिकाणी रंगवायचे आहे मित्रांनो. यानंतर विद्यार्थी मित्रांनो question number ten, select the name of a toy for the given option. दिलेल्या पर्यायातून आपल्याला खेळणी ओळखायचे, खेळणीचे नाव ओळखायचे. काय ओळखायचे आहे? दिलेल्या पर्यायामधून आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, तर खेळणीचे नाव ओळखायचे आहे. मग आता या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो बघा, या ठिकाणी पर्याय काय काय दिलेले आहेत, तर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी पर्याय दिलेला आहे पॉट, टॅप, टॉप आणि ऑप्ट. आता हा जो पर्याय आहे चौथा पर्याय, तो चौथा पर्याय ॲटोमॅटिक विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी चौथा पर्याय कट झालेला आहे. आपण पर्यायाचे वाचन केले, पर्याय क्रमांक चौथा ऑटोमॅटिक कट झालेला आहे कारण तो शब्दाचा अर्थ पूर्ण नाही आहे, त्यामुळे तो पर्याय कट झालेला आहे. त्यानंतर आता पर्याय क्रमांक एक काय आहे तर पॉट आहे, बरोबर. आता पॉट ही खेळण्याची वस्तू आहे का? नाही. त्यानंतर टॅप, टॅप ही खेळण्याची वस्तू आहे का? नाही. पॉट पण खेळण्याची वस्तू नाही आणि टॅप पण खेळण्याची वस्तू नाही. पण टॉप, टॉप म्हणजे भोवरा, आपण भोवरा खेळतो की नाही? खेळतो. म्हणजे पर्याय क्रमांक तीनचे उत्तर बरोबर आहे. पर्याय क्रमांक तीनच्या वर्तुळाला या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपल्याला रंगवायचे आहे. आता विद्यार्थी मित्रांनो बघा, आपण या ठिकाणी दहा प्रश्नांचा सराव घेतलेला आहे. तुम्हाला अभ्यास करत असणार असताना अशा ज्या previous year question P Y Qs म्हणतात, तर पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवीच्या जे P Y P Y Qs आहे, प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स आहे, याचा जास्तीत जास्त सराव तुम्हाला करायचा आहे. अभ्यास तर निश्चितपणे आपल्याला करायचा आहे, परंतु सरावसुद्धा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये करायचा आहे, जेणेकरून पेपर सोडवत असताना आपल्याला म्हणजे आपल्याला योग्य पर्यायाची निवड करून आपलं उत्तर शोधता येईल, याचा आपला जास्तीत जास्त सराव होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, माझा हा जो यूट्यूब चॅनल आहे, या यूट्यूब चॅनलवर पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी, मिडल स्कूल scholarship exam विषयवाईज व्हिडिओज नेहमीच येत असतात. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा जो व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास आपण या ठिकाणी माझ्या व्हिडिओला लाईक करा. तुमच्या काही अडचणी असेल तर तुम्ही त्या संदर्भात मला कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रपरिवारामध्ये हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद मित्रांनो.